खऱ्या अर्थानं आज मला इतका प्रचंड आनंद होतोय की या गल्लीत मी लहानाचा मोठा झालो आणि ह्या गल्लीतच लोकसभेचा उमेदवार झालो, आज मतदान करतोय आणि पहिल्या नंबरचाच बटन आहे. बटन दाबताना इतका आनंद झाला की ह्या गल्लीमधनं मी आज दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि या गल्लीचा मला पूर्णपणे आशीर्वाद आहे, पुणेकरांचा आशीर्वाद आहे. कारण ह्या गल्लीत लहानाचा मोठा मी झालोय, इथं खेळलो बागडलो, त्याच गल्लीमध्ये आज मला मतदान करण्याचा आनंद हा प्रचंड आनंद आहे आणि हा पुणेकर पुणेकरांचा आनंद आहे. आणि माझा तर माझ्या परिवाराचा आणि माझा ज्या गल्लीने अंगावर खांद्यावर गेलो त्या गल्लीतच आज मी मतदान करतोय. आज पुणेकर खऱ्या अर्थानं निवडणूक जिंकणार आहेत. जी निवडणूक पुणेकरांनी दोन महिन्यामध्ये हातामध्ये घेतली होती, पुणेकरांचा जन्मत घेऊन काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली आणि पुणेकरांवर विश्वास ठेवून उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर मी पुणेकरांचा उमेदवार झालो. आज पुणेकर लोकशाही पुणेकर जिंकताना तुम्हाला दिसतील. आज सकाळपासून अनेक नागरिक भेटतात आणि एक नंबर बटन आणि पंजा हा चालू झालेला आहे पुण्यात. हा प-, सहा वाजेपर्यंत थांबणार नाही, हा लोकसभेपर्यंत पंजा जाणार आहे. ह्या गल्लीत विट्टी दांडू खेळलो, गोट्या खेळलो, मोठा झालो, धडपडलो. या गल्लीने लहान लहानाचा मोठा पुणेकरांनी केला. आज लोकसभेचं मी मतदान करतोय, प्रचंड आनंद आहे आणि माझ्या स्वतःसाठी करतोय मी. आणि त्याच्यामुळं, अ, कुठल्या भावना आता शिल्लक राहिल्या नाहीत. आयुष्यामध्ये मला पुणेकरांनी ह्या भागाने प्रचंड दिलं आहे. हु इज this हा उत्तर आता वर्षानुवर्ष ते देणार आहे. मी जोपर्यंत निवडणुका लढवतोय तोपर्यंत हु इज धंगेकर हा सगळ्या पुणेकरांना दिसणार आहे. प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वाटप, लोकशाहीची दिवसाढवळ्या हत्या करण्याचा प्रकार भारतीय जनता पार्टीने केल्यानंतर मी लोकशाहीच्या दरबारात मांडी घालून बसलो आणि दाद मागितली पुणेकरांसाठी आणि पुणेकरां स्वाभिमान पुणेकरांचा क-, कार्यकर्ता म्हणून, उमेदवार म्हणून मी त्यांच्या विरोधात लढाई लढलो. भ्रष्टाचाराचा पैसा रस्त्यावर आला, तो बंद करण्याचा प्रयत्न मी केला आणि चुकीच्या पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न आहे तो हाणून पाडण्याचा प्रयत्न केला.
फर्स्ट टाइम वोटिंग केलं आहे, आनंद आहे. तीस वर्ष आलं, सगळेजण माझ्या वडिलांना निवडून देतात. आज माझी पहिलीच संधी आहे निवडून द्यायची.
मी पण मतदान केलेलं आहे आणि धंगेकर साहेब निवडून येणार आहेत हा विश्वास आहे. माझ्या मुलांनी आज पहिल्या वेळी मतदान केलेलं आहे, त्यामुळे त्यालाही खूप विश्वास आहे की विजय हा आपलाच आहे.